भी, सिर्फ पतंग पतंग पतंग। हम शान से सिर्फ पतंग पतंग। उड़ रही तरफ से सिर्फ पतंग पतंग पतंग। भी, सिर्फ हर पतंग तरफ पतंग। आज भागात आलेलो आहोत आणि या ठिकाणी पुणे लोकसभा निवडणुकीत चर्चेचे असलेले एम पक्षाचे उमेदवार अनिल सुलगे आपल्या बरोबर आहेत जाणून घेऊया संदर्भात त्यांचं काय मत आहे आणि कशा प्रकारे त्यांची आता पुढची रणनीती असणार आहे नमस्कार आज आपण आम्ही तुमच्यावर आलो आहे नक्की आता पुढची आपली रणनीती काय असणार आहे पुढची रणनीती पुण्याचं डेव्हलपमेंट पुण्याची हालत आपण बघा इकडं तर कचरकुंडी रोड रस्ते ट्रॅफिक शिक्षणाचे प्रश्न हे सगळे असे मोठे मोठे प्रश्न आय टी पार्क इकडून पोळून चालले चेन्नईला ला नाही का हे सगळ्यांचे मला म्हणून मी पक्षापतर्फी उभं राहिलेलो आपण काल एक भाष्य केलं होतं त्यामध्ये टिपू सुलतान यांचं भव्य स्मारक आपण करणार त्यावरती आपलं काय आहे हजरत टिपू सुलतान हे स्वतंत्र सैनिक होते पहिले आणि ते लढता लढता शहीद झाले त्या नावावर मी काल पुणे होती त्यांची तर मी डिक्लेअर का मी पुढं भावी दिव्य स्मार्ट टिप्पू सुलतानचा पुणे शहरात बांधले आपल्याला पुण्यात किती मतधिक्षे मिळण्याची शक्यता आहे किती लाखांचा मतधिक्षून येणार शंभर टक्के माझे बंधू दलित मुस्लिम अल्प ओबीसी धनगर समाज मराठी समाज हे सगळे माझ्या बरोबर आहे मी शंभर टक्के निवडून येणार आहे हे लोकांना कंटाळले भाजप आणि काँग्रेसला का कंटाळलेले खोटे बोल हे यांचे खोटे आश्वासन खोटे भाषण आताच आपण पाहिलंय की पुणे लोकसभा मतदारसंघाचे एमआयएम पक्षाचे अधिकृत उमेदवार आणि सुडगे